नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे 10 ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निकिता आहे. आज 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. त्यानिमित्त आज मी तुम्हाला त्यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी झाला. म्हणूनच या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. ते एक महान तत्वज्ञ, विचारवंत आणि एक शिक्षक होते. त्यांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिले आणि विद्यार्थ्यांना उत्तम शिकवले. त्यांचा विश्वास होता की शिक्षण हे मानवी विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यांनी विविध धर्मातील एकता आणि मानवतेच्या मूल्यांचा प्रचार केला. 17 एप्रिल 1975 रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचे विचार अजूनही आपल्यासोबत आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांमधून शिकावे आणि आपल्या जीवनात त्याचा आदर्श घ्यावा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.